महिन्याला तीन चारशे पेन्शन येणारे म्हणतायत. अजून सुरू नाही झाली. एकटीचं आजारपण, पुढे तिचं आणखी बरं वाईट काही झालं तर कोण बघणार? म्हणून त्या सेवाभावी प्रेमळ युवकानं मोठ्या आपुलकीनं आजीबाईंना या वृद्धाश्रमात आणून सोडलं. विशेष आहे. एक शेजारी असून इतक्या जिव्हाळ्याचं पुढची सोय करणारा असा तरुण निराळा निराळाच म्हणायला हवा. मी कौतुक कौतुकानं म्हटलं. संचालक म्हणा शांतपणे म्हणाले, खरं आहे, पण कौतुक तर पुढेच आहे. तो सेवाभावी सेवाभावी प्रेमळ तरुण शेजारी हा तिचा स्वतःचा मुलगाच होता. काय? कंपवात नसताना हातातला चहाचा कप डगमगला. होय, दहा दिवस ही बाई बाई काही बोलेच ना की हसेच ना. प्रेतवत फिरत होती. काही सांगायला तयार नव्हती. तसा बेदम मारून दमच दिला होता तिला. काल परवाच बोलली, माझा पोटचा गोळाच तो. अशी मुलं असतात?
माझ्या भाबड्या मूर्ख प्रश्नाचं उत्तर समोर जिवंत थडगं होऊन फिरत होतं. कृतघ्न आणि रानदांडग्या मुलांना आईवडील फेकून देण्याचा अडगळीचा माळा याकरिता वृद्धाश्रम नाहीत. कृतज्ञता हा सर्वात मोठा सद्गुण आहे आणि तो जवळजवळ हद्दपार होत चालला आहे. एका प्रख्यात गायिकेनं स्वतःच्या बहिणीचा अनुभव सांगितला. ज्या मुलाचा गडी असूनही मुलाप्रमाणे सांभाळ केला, स्वतःचे जे खाऊ ते त्याला दिले, गाडीतून तारांकित हॉटेल्समधून फिरवलं, त्याच मुलानं तिच्या बहिणीच्या नवऱ्याचा गळा दाबून खून केला थोड्या पैशासाठी. ठाण्याच्या भास्कर कॉलनीत अगदी अशीच एक केस घडली. मुलाप्रमाणे ज्याचं येणं जाणं, त्याच तरुणानं आजीबाईंची हत्या केली. ज्या बाईनं दुधातली साय देऊन प्रेम केलं, कोणतंही नातं नसताना वात्सल्याची पाखर घातली, तिच्यावर सुरा उगारताना हे का हे काहीच आठवलं नसेल त्या मुळा मुलाला. रानातल्या रानातल्या शाळेत न गेला गेलेल्या जनावरांना सुद्धा निसर्गतः जे संस्कार असतात तेही हल्ली शिकलेल्या उच्च विद्याविभूषित मुलांवर नसतात का? दोन मुलगे असतील तर सकाळचं जेवण धाकटा देतो न संध्याकाळचं मोठा, असं सांगणारा एक नामवंत माझ्या परिचयाचा आहे. आईच्या जेवणाची वाटणी. त्याचा मुलगा हे बघतोय. एकच मुलगा म्हणजे त्या लेखकाला संध्याकाळचं जेवण मिळणारच नाही. घराचं वैभव कुठलं? फ्रीज, गाडी, मोबाईल, लोणावळ्याला फ्लॅट, बंगला. ज्या घरात नात्यांची समजूतदार गुंफण नाही ती घरं वरून संगमरवरी असतील पण आतून थडगीच. मी आईवडिलांना सांभाळतो असं फुशारकीनं सांगणारी जोडपी भेटतात. काहीतरी वेगळी पात्रता असल्यासारखं कौतुक वाटतं त्यांना. विभक्त कुटुंबात हल्ली आजी आजोबांना स्थान नाही. ही व्याख्या शासनमान्य आहे. बघा तिसरी चौथीची पुस्तकं. आईवडील आणि आम्ही दोघे. हे मुला हे मुलांना मूल्य शिक्षणाचे पोपटपंची पाठ देणारे शासनच अधिकृतरित्या शिकवलं. आजी आजोबा असतील तर ते म्हणे एकत्र कुटुंब. आणि काका काकी, चुलत भावंड असं एकत्र कुटुंब असतं. विभक्त कुटुंबात आजी आजोबा असतातच. ते आपल्या कुटुंबातलेच घटक आहेत. हे शिक्षणातून सांगत नसतील तर घरोघरीच्या आई बापांनी आपल्या चिमुकल्यांना ते सांगायला हवं. कुत्री मांजरं पाळल्यासारखी मुलं पाळली जातात. मुलांना आईबापांनी द्यायचं असतं एक संवेदनशील मन. आयुष्याच्या उतारवयात माणसाच्या स्वभावात काही दोषही निर्माण होतात. अनेकांना चिडचिडेपणाही येतो. परत घरात वादही होतो. घरात वादही होतात. घरातलं सत्ताकेंद्र बदलल्यामुळे. विशेष वेगळा छंद, करमणूक नसलेल्या ज्येष्ठांमध्ये थोड्या गाण्याची वृत्तीही निर्माण होऊ शकते. पण त्याचा अंतिम परिणाम उपेक्षा होऊ नये. काही वेळा वाद शांत होतात. संवादही सुरू होतो. पण आता आपल्याकडे पैशाची मग मगुरी आहे मजबुरी आहे. तारुण्याची मगुरी आहे. म्हणून चाळीस वर्ष उभ्या केलेल्या आयुष्याबद्दल कृतज्ञतेची पोचपावती देणं हा उपाय नव्हे. ज्येष्ठांमध्ये माणूस म्हणून आले असलेल्या ज्येष्ठांमध्ये माणूस म्हणून असलेल्या दोषांचं प्रायश्चित्त देण्यासाठी नियतीने आपली नेमणूक केली आहे असं कुठल्याही मुलांना आणि सुनेनं समजण्याची गरज नाही. घर म्हणजे एक जिवंत पुस्तक असतं. नवी पिढी न बोलता न सांगता प्रत्येक घटना वाचत असते. मिळालेला पुष्पगुच्छ आणि मानधन आईच्या हातात देऊन तिला नमस्कार करणारा मुलगा पाहिल्यावर पुढची पिढी ही स्नेहसंमेलन स्नेहसंमेलनातलं बक्षीस आजीच्या आईच्या हातात देऊन नमस्कार करू लागते. हे समोर बसून शिकवण्याचे विषय नाहीत. ते दिसूनच पाहूनच मुलं शिकत असतात. तुमचं कर्तव्यच होतं म्हणून शिकवलं, उपकार नाही केलेत असं म्हणणाऱ्या तरुणांचा वर्ग झपाट्याने वाढतो आहे. आणि आम्ही काही अर्ज केला नव्हता जन्माला घाला म्हणून असं बोलण्याइतकी निर्लज्ज मजल गाठणारी मुलंही आपल्याला आपल्याही पाहण्यात असतीलच. ही जर विचाराची पुरोगामी तत्वांची खूण असेल तर प्रश्नच मिटला. ज्येष्ठांना वाकून नमस्कार करण्याची मुलामुलींना लाज वाटू लागली तर जीवनात उच्च होणार कसं? आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी ज्येष्ठ स्त्री-पुरुषांचा एक नवा वर्ग आता समाजात निर्माण झाला आहे. आता आम्हाला आमचंही जगणं जगायचंय, चांगली नाटकं पाहायची आहेत, उत्कृष्ट पुस्तकं वाचायची आहेत. आधी संपूर्ण देश, मग जगातील आवडते इतर देश पाहायचे आहेत. आता पुन्हा मुलांचा संसार गाळ्यात नको असं मानणारा मानणाराही ज्येष्ठ नागरिकांचा एक वर्ग निर्माण होत आहे. हे आधुनिक आजी आजोबा पन्नास वर्षापूर्वीच्या आजी आजोबांसारखे असणार नाहीत. त्यांनी तसं केवळ मुलांवर विसंबून राहू राहू नये.
पण हे स्वतंत्र जगताना एक धागा वात्सल्य संवादाचा अतूट ठेवला तर मग आयुष्याच्या अधिक उत्तरार्धात जेव्हा सजीव आपुलकीच्या स्पर्शाचीच गरज लागते तेव्हा ते स्पर्श दूर गेलेले नसतील. हे नातं, हे संस्कार परस्परांचे आहेत आणि तेच गमभन नातवंडांची पिढी गिरवणारं असते. कुठल्याही तर्फी एक एकदा हेकटपणा सुरू झाला की त्याचा परिणाम विसंवादच असतो. मग अशा अशांतीत घरा घरातल्या घरातच अनेक भिंती पडतात. प्रत्येकाचं स्वतंत्र तळघर निर्माण होतो, जिथे प्रकाश नाही, विकास नाही. जगात माणसं करोडो असतील, पण आपल्या यशाचं कौतुक करायला किंवा अपयशाच्या वेळी अरे हेच जीवन असतं, आगे बढो असं सांगणारे आपले मायेचे हात नसतील तर त्या करोडोच्या उपऱ्या संख्येचं काय कौतुक? आपली माणसं अचानक बटण दाबून हवी तेव्हा मिळत नसतात आणि नको तेव्हा त्यांना पेटीत बंदही करून ठेवता येत नाही. हवे नकोचे झोके प्रत्येक घरात सुरू असतात, पण तो झोका बांधलेलं झाड मात्र भक्कम हवं. मायेच्या मातीत खोल मुळं रुतलेलं, वाऱ्या वादळात न कोसळणारं. काही माणसं कलागुणांनी मोठीच असतात, पण ती त्याहून मोठी वाटतात त्यांच्या आईवडिलांवरील श्रद्धेमुळे. कविवर्य शंकर वैद्यांचा कार्यक्रम ठरवायचा होता. नकाराचं कारण त्यांनी सांगितलं, मी आणि सरोजिनीबाईंनी ठरवून टाकलंय, कुणीतरी एक घरात हवं. पंच्याऐंशी वर्षाची आई घरात एकटीच असते. या तारखेला सरोजिनीबाई बाहेरगावी आहेत. मला तेव्हा घरी असायलाच हवं. संस्कृतच्या संस्कृतच्या गाढ्या व्यासंगी वसुंधराबाई पेंडसे नाईकांनी एकदा कार्य एकदा कार्यक्रम संपल्यावर निघण्याची घाई केली. आईला बरं नाहीये, मला निघायलाच हवं म्हणाल्या. माई मंगेशकर निधन पावल्या त्याच ठिकाणी दिवशी लतादीदींना भेटायला गेलो होतो. खिन्न स्वरात दीदी म्हणाल्या, बाबांच्या मागे माईनं मोठ्या हिमतीनं वाढवलं आम्हाला. कुणाकडे हात पसरू दिला नाही. रियाजाला बसलेच पाहिजे यावर तिचा कटाक्ष होता. माई होती तोवर लहान असण्यातलं सुख होतं. आता एकदम मोठं झाल्यासारखं वाटतंय. ते सुख गेलं. डोळे पाणावले. नंतर तसबिरीनं हार घालणं आणि तुझ्या आठवणींशिवाय एकही दिवस जात नाही अशा वृत्तपत्रात वात्सल्याच्या जाहिराती देण्याहूनही मोलाची आहे या क्षणांची या क्षणीची साथ, या क्षणीचा संवाद. पैशाने आपण कुबेर नसूही पण हे प्रेम आपल्याला कुबेर करील. समाधानाचे कुबेर, मनशांतीचे कुबेर.